Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. मी पण मस्त मजेत आहे. सकाळची म्हणजे आता तेव्हा सकाळचे वाजलेत नऊ. ह्यांना देते मी पोहे करून, म्हणजे नाश्ता बनवते. आणि नाश्ता बनवून झाल्यानंतर मी ही बरणी पण धुवून घेतली. तर आज आहे ना आईनं लोणचं बनवत आहे, तर ते भरण्यासाठी ना ही बरणी क्लीन करून घेतली मी, रिकामी तर होतीच. आणि आता पोहे पण रेडी आहे, तर त्यांना पहिले देते नाश्ता करायला. आणि आमच्या इथं विकेंडमध्ये दोन तीन वेळा तर पोहे बनत असतात. आई जास्त पोहे वगैरे खात नाही, कारण की पोहे आवडत नाही आईला तेवढे, कधीतरच खात असतात. तर ह्यांच्यासाठी मी करत असते पोहे. नाश्ता झाला आहे, तर आता मी स्वयंपाकाची तयारी करते. आज मी दोडक्याची आमटी आणि शेपूची भाजी बनवणार आहे. दोडक्याची भाजी मला दोडक्याची आमटी भाजी म्हणजे सुकी असो ग्रेव्हीवाली असो मला आवडत नाही तेवढी पहिल्यापासूनच. पण असं नाही की मी खात नाही, मी सगळ्या भाज्या खात असते. असं नाही की हे आवडत नाही म्हणून ह्याची ऑप्शनल दुसरं काहीतरी अजून नाही, मी तेच जे बनतं आहे ना तेच खात असते, पहिल्यापासूनच सवय आहे माझी. दोडक्याची आमटी बनवली आणि नंतर मी आता शेपूची भाजी बनवते. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते की लग्नाच्या आधी ना मला शेपूची भाजी म्हणजे वन ऑफ the favourite होती माझी, की समजा व्हेज व्हेजमध्ये ना शेपूची भाजी मला फर्स्ट आवडायची पालेभाज्यामधनं. पण आता तेवढी आवड नाही राहिली. असं म्हणजे इथंच असतं, समजा सासरीच असतं, माहेरी गेल्यानंतर जेव्हा मम्मी बनवते ना, काय माहिती का बरं, पण तीच आवडते मला. ते असतं ना की एक जे बनवते ना त्याच्या हाताची चव त्यासाठी एक परफेक्ट असते. तर मला मम्मीच्याच हातची आवडते, माहीत नाही का बरं, टेस्ट एक वेगळाच लागतो. मी तसं बनवते, सेम रेसिपी बनवते, आई पण बनवतात, पण नाही आवडत मला तेवढी. स्वयंपाक झाला म्हणजे पूर्ण नाही, भाकरी आणि भात मी हे जेवायच्या टायमिंगला करत असते. त्यांच्या म्हणजे त्या त्यांचा टाईम तर समजा दोन तीन वाजता, कधी चार पण वाजतात त्यांना यायला. तर त्यांच्यासोबत तर म्हणजे जेवण वगैरे तर काही जमतच नाही करायला, कारण की त्यांचा टाईम फिक्स नसतो, कधी येतात कधी नाही येत. तर आई आणि मी जेवायच्या टायमिंगला आहे ना मी भाकरी करून घेत असते. चार तर भाकरी करायच्याच असतात फक्त आम्हाला, चारच बसवतात आमच्या तिघांसाठी. तर आता मी ते सगळं तर नंतर करते, सगळ्यात आधी हे कपडे वाळत घालते. आता सध्या ऊन एवढं जास्त आहे ना की बारा एक वाजेपर्यंत तसं कपडे सुकवून पण होतात, म्हणजे तीन तास पण खूप झाले, दोन तासातच कपडे सुकवून होतात. वॉशिंग मशीनचा तेवढा यूज नाही आहे, म्हणजे आहे पण फिफ्टी पर्सेंट आहे, फिफ्टी पर्सेंट नाही. म्हणजे जास्त जर कपडे असले तेव्हा टाकत असते मी, आणि ते पण ह्यांचे आणि माझे असल्यास, कारण की आईला मशीनमधले कपडे काय आवडत नाही. तर आईचे बाहेर धुतले आणि सगळेच कपडे आज मी बाहेर धुवून घेतले होते, कारण की जास्त कपडे नव्हते, त्यांचे ड्रेसेस वगैरे असले ना तेव्हा मग जास्त असल्यानंतर टाकत असते मी. तर आता ते झालं आहे आणि आईनं आज लोणचं बनवलं. तर हे रेड कलरचं जे लोणचं असते ना तर ते बनवले आईनं, जे येलो कलरमध्ये असते बघा ते नाही, तर हे रेड कलरचं बनवलेलं लोणचं तयार आहे. आता मी हे बरणीमध्ये भरते आणि नंतर ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर कडवलेलं तेल ज्यामध्ये मसाला तळून घेतला होता, म्हणजे मसाला भाजून घेतलेला, म्हणजे तेल टाकल्यानंतर मस्त आठ दिवसात छान असं लोणचं तयार होईल, छान असं मुरेल ते, तेव्हाच ते टेस्टी लागतं. म्हणजे लगे लगे केलं आणि दुसऱ्या दिवशी खाल्लं तसं तर पॉसिबलच नाही आहे, तेवढं सॉफ्ट वगैरे होत नाही, मुरत नाही ते. बऱ्याच दिवसापासून आहे ना माझं एक काम पेंडिंग होतं, तर ते करायचं करायचं पण त्याचा काही मुहूर्त लागत नव्हता. तर finally आज म्हटलं आज काहीही असो, किती वेळ का लागेना, पण सुरुवात तर करून टाकते, एंड कधी होईल माहीत नाही. तर हे बघा, म्हणजे लिटरली म्हणजे असंही म्हणू शकता की मी काही कपडे असे कोंबलेले आहेत, म्हणजे जागासुद्धा नाही, असं सगळं मिसमॅच झालेलं त्यामुळं. आणि कुठल्या साडीचं ब्लाऊज वगैरे कुठं ठेवलेलं आहे ते सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अशा हाईड झालेल्या होत्या अशा ठेवल्यामुळे. तर म्हटलं आज नाही, आज वेळच काढते. तर आता दुपारची वेळ आहे, दुपारच्या कामाला मी सुरुवात केली, पण एंड कधी झाला ना ते तुम्हाला कळेलच पुढं. आणि मुलींचं कसं असतं ना की कितीही म्हणजे कितीही जागा असू दे, पण त्यांना एक टाईमला ती जागा कमी पडायलाच लागते. तर माझं पण तसंच झालेलं आहे बघा, म्हणजे आपले कपडे तर वाढतच असतात, पण जागा जागा पण वाढली पाहिजे ना, मला असं वाटतं. पण सध्या जागा तेवढी नाही केलेली कपडे ठेवण्यासाठी. तर मी जी आहे ना तर त्याच्यात बसतात कपडे, असं नाही बसतात नाही, सगळे व्यवस्थित ठेवले ना तर सगळे ॲक्युरेट मॅनेज करता येईल मला. पण तसा वेळच मिळत नव्हता, तसा मी वेळ काढायचा प्रयत्न करत होते, पण माझा शेड्यूल एवढा खतरनाक बिझी असते ना, मी दिवसभरात माझा दिवस कसा जातो कळत नाही. मी हे तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे, तसं होतं माझ्याबरोबर. तर ह्यांच्या साईडचं जे आहे ना तर त्याच्यामध्ये पण बरेचसे नवीन कपडे ॲडिशनल झाले. त्याच्यामध्ये ज्या कुर्तीज वगैरे असतात, शेरवानी, तर त्या कपड्यांमुळे ना बरीचशी जागा हाईड होऊन जाते, म्हणजे जागा जास्त लागते त्यासाठी. आणि हे बघा थोडी बहुत धूळ झाली आहे, खूप जास्त नाही, कारण की लॉक तर असतं एनी टाईम कपाट, तरी पण मी सगळं काही क्लीन करून घेतले. आणि मी स्टेप बाय स्टेप करणार आहे, मी पूर्ण असं रिकामं करून तसं सेट करणार नाही आहे, कारण की भरपूर कपडे ते सगळे असे बघून मला पहिले चेक करेल. त्यामुळे मी काय केलं, मी सेक्शन वाईज गेले, तर सगळ्या सगळ्यात आधी ना मी वरचं सेक्शन कंप्लीट करणार आहे. ज्या म्हणजे ह्या साड्या ज्या आहेत ना तर त्या मी कधीतरच घालत असते. ह्यांचा नंबर एखाद्या साडीचा ए महिन्यातून एक दोन वेळा नंबर येतो, म्हणजे एक साडीचा एखाद्या महिन्याला, किंवा मग मी असं ओकेजनलीच घालत असते. तर महिन्यातून कितीतरी ओकेजन असणार ना, जेव्हा लगन सराई वगैरे असते तेव्हा तरी काहीतरी असं असतं, किंवा मग कुणाचा वाढदिवस वगैरे असला नाही तर तसा योग येतच नाही.
त्यामुळे ना हे एनी टाईम सेट केलेलेच असतात. तरी बऱ्याचशा साड्यांचे ऑलरेडी घडी होती, मी सगळ्या साड्यांच्या घड्या वगैरे मोडले नाही, कारण की खूप वेळ जाईल त्यामध्ये आणि त्या होत्या पण व्यवस्थित. ज्या साड्यांची घडी वगैरे बरोबर नसली ना त्या साड्यांच्या मी घड्या घातले आणि तो म्हणजे टाईम पण बचत होईल आणि जे आहे तर त्यांच्यामध्ये वेळ डबल करून का वेस्ट करायचा आहे, तर त्यामुळं. आणि मी सगळ्या ब्लाउजेस आहे ना सगळ्यांच्या साडीमध्ये घालून टाकले, कारण की तो खूप मोठा प्रॉब्लेम होत होता मला, कारण की एवढ्या सगळ्यामध्ये शोधायचं म्हणलं ना अवघड होत होतं. आणि काही काही साड्यांमध्ये तसं झालं की त्याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे ठेवलेलं नव्हतं, माझ्याकडून झालेलं की समजा कधी जर मी वेअर केली असेल तर इकडचं तिकडं तिकडचं इकडं होणं साहजिक आहे, घाईघाईमध्ये तर माझ्याकडून ह्या गोष्टी खूप होत असतात. तर हे बघा ह्या साडीची ना घडी मिसमॅच झालेली, तर मग मी सांगितलं ना की जे साडी थोडी बहुत खराब वाटली मला घडी तर तेव्हाच मी तिला पूर्ण असं काढत होते, नाहीतर मी जे आहे ना त्या घड्याच ते फक्त ब्लाऊज वगैरे चेक करून व्यवस्थित परत एकदा सेट करून ठेवलं. आणि मला असं वाटतं म्हणजे माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे की समजा जे लग्नाच्या आधी जेवढी आपल्याला साडी घालायला आवडते ना मुलींना तेवढंच लग्नाच्या नंतर नाही आवडत. लग्नाच्या आधी पण बऱ्याच जणींना नाही आवडत, पण घालतात तरी पण काही ओकेजन वगैरे असतात आवडीनं घालतात, लुक छान येतो, म्हणजे कधीतरीच घातल्यानंतर छान पण वाटतं. लग्नानंतर तेवढा इंटरेस्ट राहत नाही आणि माझा पण तसंच आहे, मला तेवढा म्हणजे इच्छा होत नाही, इंटरेस्ट येत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये तर अजिबातच इच्छा होत नाही साडी वगैरे घालण्याची, काही पण ओकेजन असू दे तरी मी घालत असते, काही कार्यक्रम वगैरे असला कुणाचाही काही असू दे पण मी साडी घालून जात असते. ड्रेस फक्त म्हणजे रेग्युलर बेसिसवर आणि बाकीच्या साड्याच असतात. पण ते एक म्हणजे लुक येतो ना ते लग्नाच्या आधीच येतो मला असं वाटतं, लग्नाच्या नंतर तेवढं काही विशेष राहत नाही साड्यांचं. मी ज्या फर्स्ट सेक्शनमधल्या साड्या काढल्या ना तर त्याच्यामध्ये बऱ्याच साड्यांचे ब्लाउजेस वगैरे नव्हते त्यामध्ये, तर मी काय केलं सेकंड जे सेक्शन होतं सेकंड कप्प्यामधले सगळ्या साड्या वगैरे काढून घेतल्या, कारण की त्याच्यामध्ये मला ब्लाऊज मिळतील. आणि ज्या आहेत त्याच्यामध्ये ज्या मी कधीतरीच घालते असेल त्या पण साड्या असतील जर त्याच्यामध्ये तर ते पण वेगळं काढून घेते. तर मला इथं बरेचसे असे ब्लाऊज मिळाले जे मला सापडत नव्हते. तर असं होत असते बघा, जेव्हा पण आपण असं घाई गडबडीचं तयार वगैरे झालो आणि नंतर मग ते जे हो जिथं होतं ना जिथल्या तिथं ठेवायचं राहून जातं. तसं तर माझा प्रयत्न असतोच की तसं नको व्हायला, कारण की दुसऱ्या वेळेस आपण जेव्हा शोधायला जातो ना पूर्ण म्हणजे जेवढ्या कप्पा म्हणजे आवरलेला आहे ना ते सगळं मिसमॅच करून टाकतो फक्त एखादी गोष्ट शोधण्यासाठी. मग ते शोधायचीच कसायला, मग त्याची गरज नाही पडायला पाहिजे, त्यासाठी आधीच म्हणजे पूर्वनियोजन म्हणतात ना ते तसं काही करायला पाहिजे. तर मी प्रयत्न तर असतो पण तरी होऊन जातात. अशा बरेच दिवस झाले ना मी कपाट आवरला नाही आहे, म्हणजे खूपच दिवस झाले, गरज पण नाही वाटली, पण आता होती गरज, कारण की काही म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असं मिस मिक्स झालेल्या, मग ते व्हायला नको. आणि काय होतं ना जसं जसं आपलं मिसमॅच व्हायला जातं ना तसं तसं ते जागा जास्त घेतं, व्यवस्थित ठेवल्या जात नाही त्यामुळे. तर ते पण ठेवल्या गेलं ना व्यवस्थित बे डेली बेसिसवर ती पण गोष्ट नाही होणार. आणि हे बघा सगळ्या साड्यांची घडी वगैरे करून झालेली आहे, म्हणजे भरपूर काम करून झालेलं आहे. पण काय आहे ना, आता म्हणजे तीन वाजले आणि झाला आहे माझा लाईव्ह घ्यायचा टाईम. तर बघा अंधार पडला, मी लागले होते दुपारच्या वेळेस आणि आता अंधार पडला आहे. तर काय केलं मी मी दुपारच्या वेळेस तर ते म्हणजे राह जे साड्यांच्या घड्या वगैरे घालते ना ते घालून घेतला. नंतर तीन वाजल्यानंतर मी लाईव्ह स्ट्रीम केली, लाईव्ह एंड होईपर्यंत पाच वाजतेत आणि नंतर मग कामाला सुरुवात दुसऱ्या म्हणजे झाडझूड वगैरे बाकीचे कामं असतात. मग मी काय केलं ना, लवकर लवकर ते सगळं काम केलं, स्वयंपाक केला, म्हणजे खालची जे आणखी कामं असतात स्वयंपाक सांज संध्याकाळचा तर ते सगळं आवरून नंतर मी हे बाकीची कामं राहिलेली सुरुवात केली. कारण की मला आज कसंही करून कंप्लीट करायचं असतं, कंप्लीट करायचंच होतं. तर ते काय आहे की ह्या श म्हणजे माझे जे बेसिक रोजचे जे कामं आहेत त्याच्यामध्ये मला हे जे एक्स्ट्राचे कामं असतात ना ते मॅनेज करायचे असतात. मग मी काय करते, ज्याला जेवढा जमेल तेवढा वेळ देते, नाही जमलं तर मग हे तुकड्या तुकड्यामध्ये माझे असे कामं होत असतात की थोडा वेळ आता देते, थोडा वेळ नंतर देते. तर ह्या सगळ्या गोष्टी मी अशा मॅनेज करत असते, कारण की करावंच लागणार, दुसरं ऑप्शन तर नाही आहे. आणि जे मी हे निवडलेलं आहे समजा यूट्यूब वगैरे करणं हे करिअर जे मी निवडले ते मी स्वतः केलं आहे ना, तर मग ह्या सगळ्या गोष्टी मला ॲडजस्ट करणं, हे सगळं शेड्यूल मला प्लॅन करणं हे माझंच काम आहे. तर मी हे असं करत असते की समजा आज मला जरी जास्त काम आहे तर जे माझं हे एक्स्ट्राचं काम आहे तर मी ह्या दिवशी से शिफ्ट करू शकते. हे मी सगळं असं मॅनेजमेंट तुम्ही म्हणू शकता की समजा मी प्लॅन वगैरे करते, तर मी प्लॅन म्हणजे माझ्या माइंडमध्ये असतं ते. साड्यांचं सगळं सेट करून तर झालं, पण आता हे ड्रेसेस बघून तर मला चक्करच यायला लागली की हे काम कधी होईल माझं. तर म्हटलं काय नाही, थोडंसं स्व स्वतःलाच मोटिवेट केलं आणि वन टू थ्री फोर आणि फाय होईपर्यंतच बघा माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. तर सगळं काम म्हणजे सगळ्या घड्या वगैरे घालून झाल्या. आणि मी काय करते ना, ड्रेसेस हे असे रोलमध्ये रॅप कर म्हणजे रोल करून ठेवत असते, कारण की मला शोधताना असं समजा एकावर एक जर घडी घालून ठेवलं ना तर मला मिळतच नाही, का बरं काय माहिती कुठं जातात, कोणत्या कोपऱ्यामध्ये जातात. त्यामुळे ना मी असं गोल गोल करून म्हणजे घडी घडी अशी घालते मी की असं रोल रोल करून ठेवते की समजा कलरनंच मला कळून जाते की हां हे मला पाहिजे होतं, हे लगेच मिळून जातं. त्यानुसार मी ठेवते, म्हणजे ड्रेसेस, टॉप वगैरे, ओढणी सगळ्या वेगळ्या सेक्शन करून ठेवते. म्हणजे त्यामुळे ना आपल्याला वेळ म्हणजे लगेच शोधायची गरज पडत नाही. सकाळी अशी घाई असते ना की समजा कपडे शोधायला तर नको नकोसं वाटतं. आणि हे बघा finally हे काम माझं झालेलं आणि हा व्हिडिओ पाच सहा दिवसापासून माझ्याकडे ठेवलेला होता, पण एडिटिंगला सुद्धा वेळ मिळत नव्हता.
हे बघा,
पूर्ण मी असे कपडे असे ठेवले आहेत म्हणजे जेणेकरून मला काही पण शोधायची गरज पडणार नाही आहे. आता थोडे दिवस तर ते असंच राहील, बघू मला जेवढं जमेल तेवढंपर्यंत आहे ना मी त्याला असंच ठेवण्याचा प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी असे daily vlog येत राहतील. तुम्ही जेव्हा कमेंट करताना मला आणखीच मोटिवेशन मिळतं. तर स्वतःची काळजी घ्या. टेक केअर फ्रेंड्स आणि बाय.